आणि जेव्हा त्यांच्या सहयोग सोसायटीतल्या घरी त्या मुलाखतीसाठी मी पोहोचले तेव्हा दादा नेमके कुठे आहेत हे त्या माणसांच्या गर्दीमध्ये शोधावं लागत होतं की इतकी माणसं होती.
या ठिकाणी केंद्रीय गृहमंत्री आदरणीय अमितजी शहा पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण करतील.
म्हणजे तो निवडणुकीचा काळ होता, भाग वेगळा, पण तिथल्या पत्रकारांनी, स्थानिकांनी हे सांगितलं की दादा कायम असे माणसांच्या गराड्यात असतात.
इस देश के पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण करतील.
अंत्यविधीला सुरुवात झालेली आहे आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah पुष्पांजली अर्पण करतात.
इस देश के केंद्रीय गृहमंत्री आदरणीय अमित जी शाह पुष्पचक्र भेट चढ़ा के श्रद्धांजलि अर्पित करेंगे. त्यानंतर पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण. सर्वांना विनंती असणार आहे की आपण जागेवर उभे राहणार आहात आणि सर्व वर्दीधारी एकवीस पोलीस जवानांसह जनरल सॅल्यूट करण्यासाठी तयार असणार आहेत. पोलीस बँड पथक पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर मानवंदना देणार आहेत. सर्वांना विनंती आहे, इतर मान्यवरांना त्या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी आपण पुढे बोलवतो आहे. नितीनजी नबीन, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नबीन साहेब आदरणीय दादांना अर्पण करतील. तर राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र आदरणीय devendra fadnavis. त्यानंतर नेत्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या देशाचे रस्ते वाहतूक व महामार्ग केंद्र.